पुणे कसबा विधानसभा पोटनिवडणुकीत महाविकास आघाडीचे उमेदवार रविंद्र धंगेकर यांचा अकरा हजार चाळीस मतांनी दणदणीत विजय झाला असून भाजपचे हेमंत रासने यांनी पराभव मान्य केलाय. अगदी पहिल्यापासूनच रविंद्र धंगेकर ठामपणे सांगत होते, विजय हा आमचाच होणार आहे. सकाळीच बाहेर पडल्यावर त्यांनी विजयी होणार असल्याचे सांगितले होते. त्यांची देहबोलीच सांगत होती. ते कार्यकर्त्यांसह नाश्त्यासाठी मिसळ खायला गेले तेव्हाही सांगितले, मी पहिल्या फेरीत जी आघाडी घेतली ती शेवटपर्यंत कायम राहणार आहे. आणि झालेही तसेच. पहिल्या फेरीपासून जी आघाडी घेतली ती कसब्यात थोडी कमी झाली होती, पण नंतर मतमोजणीत आघाडी वाढतच गेली, ती शेवटपर्यंत तशीच अबाधित ठेवण्यात ते यशस्वी ठरले. महाविकास आघाडीबरोबरच मनसेनेही आम्हाला मदत केल्याचे एका वृत्तवाहिनीला बोलताना सांगितलंय. अगदी सुरुवातीपासूनच मतदारांचा कल धंगेकर यांच्या बाजूने असल्याचे दिसून आले. भाजपकडून पुण्यात पैसे वाटल्याच्या क्लिप समोर आल्या होत्या, त्याचाही फायदा महाविकास आघाडीला झाल्याचे जाणकार सांगतात. भाजपच्या उमेदवारासाठी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, अनेक मंत्र्यांनी हजेरी लावली होती. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तर पुण्यात तळ ठोकून होते. अखेर धंगेकरांचा विजय झाल्यावर हेमंत रासने यांनी आपला पराभव मान्य केलाय.
आज जनतेचा विजय आहे आणि जनतेने ठरवलं होतं की विधानसभेत रवी धंगेकरला पाठवायचं. पैशाचा जरी पाऊस पडलेला असेल तरी आज मताचा पाऊस पडलेला आहे आणि जनतेने पैशावाल्यांना भीक घातलेली नाहीये, हे चित्र आज दिसतंय. आणि करोडो रुपयाचा बाजार झालेला असताना सुद्धा जनतेने मतदानाच्या रूपाने मला आज आशीर्वाद दिलेले आहेत, हे पूर्णपणे झालेलं आहे.
गिरीश बापटांची भेट घेणार आहात?
चंद्रकांत दादा मोठे ते कोल्हापूरहून पुण्यात आले, त्यांना कार्यकर्त्यांची काय माहिती असणार.
गिरीश बापटांची भेट घेणार आहात?
अजितदादांचा आला, नाना पटोलेंचा आला आणि आदित्य शिरोडकरांचा, आदित्य ठाकरेंचा आला, शुभेच्छा दिल्या.
गिरीश बापटांची भेट घेणार आहात का?
शंभर टक्के ते ज्येष्ठ नेते आहेत, समाजात काम करणारे, पंचवीस वर्ष महापौर आहेत आणि आपलं आमदार आहेत आणि पाच वर्ष खासदार आहेत, त्यांना भेटणं योग्य आहे.
विजयाचं श्रेय कुणाला देता?
माझ्या जनतेला, माझ्या मतदार राजाला देतो.
आणि एक जो प्रचार झाला होता की भाजप म्हणजे हिंदुत्वावरती हे मिरवणूक घेऊन गेली होती आणि.
असं काय नाही, हा शेवटचा आधार होता जिंकण्यासाठी. त्यांचे आधार सगळे संपले होते, आर्थिक संपले होते, शारीरिक संपले होते, पोलिसांचं बळ संपलं होतं, निवडणूक आयोगाची सगळी शक्ती संपली होती. मग शेवटची शक्ती म्हणजे त्यांनी हिंदुत्वाचं कार्ड काढलं. पण मी कट्टर हिंदू आहे, पण माझं हिंदुत्व माझ्या आई वडिलांनी शिकवलेलं आहे. सर्वसामान्य लोकांना, सर्व धर्म जातींना घेऊन जाणारं हिंदुत्व आहे माझं.